मुलीला ठार मारण्याची धमकी, महिलेवर लैंगिक अत्याचार, बाप लेकांवर गुन्हा दाखल. अवघ्या एका वर्षाच्या मुलीला जीवे मारण्याची धमकी देत तिच्या आईवर लैंगिक अत्याचार करण्याचा गंभीर प्रकार इचलकरंजीत घडला आहे. या प्रकरणी पीडित महिलेच्या तक्रारीवरून भारत माता हौसिंग सोसायटी येथे राहणाऱ्या विरेंद्र विलास गणबावले याच्यावर बलात्कार आणि त्याचा बाप विलास गणबावले याने विनयभंग केल्याचा गुन्हा शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नोंद झाला आहे. 7 नोव्हेंबर 2024 ते 23 नोव्हेंबर 2025 या कालावधीत हा गुन्हा घडला आहे. वीरेंद्र गणबावले याने पीडितेच्या घरात जाऊन तिच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवत बलात्कार केला, तर विलास गणबावले याने संबंधित महिलेशी लगट करून तिचा विनयभंग केला. Manchester Times मुस्कान मुजावरसह कॅमेरामन मोहन वागवेकर, इचलकरंजी.